Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला हिरव्यागार पालकाच्या आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या करून दाखवणार आहे. त्यासाठी मी मिरचीच्या मिरची आणि लसणाचं पेस्ट करून घेण्यासाठी आणि त्यात अर्धी गड्डी पालक धुवून स्वच्छ करून घातला आहे आणि त्याची प्युरी करून घेतलेली आहे. आणि ही प्युरी मी आता ह्या कणकेमध्ये घालणार आहे. इथे मी दोन वाटी कणिक घेतलेली आहे गव्हाची, एक वाटी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा बारीक रवा घातलेला आहे. नंतर मी त्यामध्ये हळद, जिरे हे सर्व घालून घेतलं आहे. ओवा हातावर कुस्करून घालून घेतला आहे. आणि ही जी प्युरी आपण तयार केली होती त्यावरती पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर याला मी छान जी प्युरी आपण टाकली आहे तेवढ्या प्युरीच्या ओलेपणातच पाण्यातच ही कणिक भिजवणार आहे. आणि मोहन घालायचं मी विसरले होते, तर इथे मी दीड चमचा मोहन घालत आहे एवढ्या कणकेसाठी. तर नंतर मिक्सरच्या भांड्यालाच पाणी टाकून मी ते थोडंसं धुवून घेतलं होतं आणि तेच पाणी उगे अर्धी वाटी पण नाही, पाऊण वाट पा पाव वाटीच पाणी लागले असेल मला नंतर, तेवढे मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून वापरले आहे. अशा पद्धतीने जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने ही कणिक मळायची आहे. आणि याला तेल लावून व्यवस्थित एकजीव मऊसूत करून घ्यायचं आहे, चांगलं भिजवून घ्यायचं आहे हाताने. जवळजवळ एक चार तीन ते चार मिनटं हाताने एकसारखं या कणकेला आपल्याला करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तुमची मुलं पालक खात नसले तर तुम्ही अशा पुऱ्या करतात का किंवा पराठे करतात का? आमच्याकडे तर पालक वेगवेगळ्या पद्धतीने खाऊ घालावा लागतो. भाजी म्हणलं की सगळेजण नाकं मुरडतात, त्यामुळे पालकाचे पराठे, पालकाच्या पुऱ्या अशा पद्धतीने मी करून मुलांना आणि आमच्या सासू सासऱ्यांना खाऊ घालते. तर पालकाच्या पुऱ्यांचं तर कणिक भिजवून झाली, पण त्यासाठी खाण्यासाठी चटणी करावी लागेल, म्हणून मी तव्यावरती एक कांदा आणि दोन टोमॅटो असे चिरून घेतलेले आहेत आणि त्यावरती लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत पाच सहा आणि तेल टाकून हे छान मी तव्यावरती भाजून घेणार आहे. व्यवस्थित हे सगळं भाजून घ्यायचं आहे, छान मऊ होईपर्यंत याला आपल्याला भाजायचं आहे. आणि हे सगळं भाजल्यानंतर मी यामध्ये थोडे जिरे टाकून घेतले आहे आणि हे चांग चांगल्या पद्धतीने भाजल्यावर मी हे ट्रान्सफर करून दुसऱ्या गॅसवरती थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आणि इथे जी आपले पुऱ्याची कणिक आपण भिजवली होती त्या पुऱ्या मी इथे तिकडचं चटणीचं ते जे भाजलेलं आहे ते थंड होईस्तर पुऱ्या लाटून तळून घेणार आहे. तर हे बघा, इथे आपली कणिक छान सेट झालेली आहे आणि इथे छोटा गोळा घेऊन मी पुरी लाटून ती तुम्हाला तळून दाखवणार आहे. तुम्ही अशाच पद्धतीने पुऱ्या करतात का किंवा अशा पद्धतीने केलेल्या पुऱ्या तुम्हाला आवडतात का हे मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा, अशी मी पुरी लाटून घेणार आहे. तुम्ही एक मोठी पुरी लाटून नंतर वाटी किंवा झाकणाच्या साहाय्याने गोल गोल छोट्या पुऱ्याही करून घेऊ शकता. मी मात्र अशी एक एक छोटा उंडा घेऊन पुरी करत आहे. पुरी खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशी लाटायची आहे. हे बघा, मी इथे तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवते. बघा, पुरी जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, अशी अशा जाडीची मी लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी आधी या चार पुऱ्या लाटून घेतल्या आहे, कारण तिकडून मुलांचं चालू आहे, आई कधी झा कधी होणार आहे तुझं तळणं, आम्हाला दे चव बघायला. तर तुमची मुलं काही त्यांच्या आवडीचं करत असल्यावर असेच म्हणतात का की आई आम्हाला आधी दे चव बघायला म्हणून. तर हे बघा, मी इथे या पुऱ्या तळून दाखवत आहे. छान एका बाजूने तळू द्यायच्या आहेत, तेल चांगल्या पद्धतीने तापू द्यायचं आहे. आणि बघा कशा टम्म अशा फुगतात त्या. आणि मी इथे न गरम पाण्यात टाकताच पालक स्वच्छ धुवून कच्चाच मिक्सरमध्ये बारीक केला आहे, त्यामुळे पुऱ्यांना खूप छान हिरवा रंग आलेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. आणि अशा करून एक एक पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत. पुऱ्या छान टम्म फुगल्या आहेत. आपण जो कणिक भिजवताना थोडासा रवा वापरला होता त्यामुळे पुऱ्या कमी तेलकट होतात आणि छान किती वेळ अशाच टम्म फुगलेल्या राहतात. तर ही टीप पण तुम्ही वापरून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथे बघा, ही आपल्या चटणीचं जे साहित्य आहे ते थंड झालं आहे, त्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेतलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि चटणीला चव खूप छान येते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि ही मिक्सरला छान बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे चटणीची. तर इथे बघा, ही चटणी आपली तयार झालेली आहे. मी कुठल्याही प्रकारची फोडणी घातली नाही, तुम्हाला गरज असल्यास तुम्ही फोडणी घालून घ्या. आणि अशा पद्धतीने मी ताटामध्ये पुऱ्या सर्व करून घेणार आहे आणि चटणीसोबत या पुऱ्या खूप छान लागतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.